नारायणगाव पोलीस स्टेशन व आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत मालवाहतूक करणारी वाहने रात्रीच्या वेळी पार्क केल्यानंतर त्या वाहनांच्या बॅटरी चोरी होण्याचे गुन्हे अचानक नवीन वर्षाच्या सुरुवातीला वाढले होते. सदर घटनांमुळे ट्रान्सपोर्ट व्यावसायिक त्रस्त झाले होते. सदर प्रकरणाच्या अनुषंगानं दाखल गुन्ह्यांचा तपास समांतर करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख पुणे ग्रामीण यांनी आदेश केले होते. बॅटरी चोरीच्या गुन्ह्यांच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी स्वतः सदर गुन्ह्यांचा आढावा घेऊन एक तपास पथक नेमण्यात आलं होतं. सदर पथकानं गुन्ह्याची वेळ व ठिकाण याची माहिती घेत सदरचा गुन्हा करणारी व्यक्ती हा एकच असून गुन्ह्याच्या ठिकाणी एक सिल्वर रंगाची अल्टो कार चारचाकी वाहन येत आहे. बॅटरी चोरी करून त्याच वाहनातून बॅटरी नेली जाते अशी माहिती तपासात पुढे आली. सदर प्रकरणाच्या अनुषंगानं पथकानं तपास चालू केला असता सदर गुन्ह्यातील वाहन हे इसमनामे केतन रोहिदास विधाटे, राहणार धालेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हा वापरत आहे अशी माहिती बातमीदारांकडून मिळाली. त्याचा शोध घेत असताना दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी नारायणगाव परिसरातील कोल्हेवाडी रोड येथे येणार असल्याची बातमी मिळाल्यानं त्या ठिकाणी सापळा लावून त्यास कारसह ताब्यात घेण्यात आलं. त्याचं नाव विचारता त्यानं त्याचं नाव केतन रोहिदास विधाटे, वयवर्ष 24, राहणार धालेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असं असल्याचं सांगून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्याने एकूण 7 गुन्हे केल्याचे सांगितले. गुन्ह्यातील चोरी केलेल्या 28 बॅटरी त्याच्याकडील कारमध्ये मिळून आल्या. गुन्हा करताना वापरलेली चारचाकी अल्टो व 28 बॅटरी असा एकूण 4,44,400 रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलाय. आरोपी केतन रोहिदास विधाटे, वयवर्ष 24, राहणार धालेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यास मुद्देमालासह पुढील तपासाकामी नारायणगाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं करण्यात येत असून आरोपीकडून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आले आहेत. नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत 12/2025 भारतीय न्याय संहिता 303(2), नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत 13/2025 भारतीय न्याय संहिता 303(2), नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत 14/2025 भारतीय न्याय संहिता 303(2), नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत 15/2025 भारतीय न्याय संहिता 303(2), नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत 16/2025 भारतीय न्याय संहिता 303(2), आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत 12/2025 भारतीय न्याय संहिता 303(2), आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत 13/2025 भारतीय न्याय संहिता 303(2) प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, रवींद्र चौधर उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर उपविभागीय यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले, विक्रम तापकीर, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश थिगळे, निलेश सुपेकर यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.